सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या वर्षाची पहिली संकष्टी सतरा तारखेला आहे आणि चंद्रोदय नऊ वाजून बत्तीस मिनिटात आहे. तर हा संकष्टीचा दिवस प्रत्येक महिला आवर्जून या संकष्टीचा उपवास व्रत करत असतात. अगदी हा उपवास प्रत्येक गणपती भक्त जवळजवळ ज्यांना जमतं ते सर्वजण करत असतात. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता आहे. तशीच लहान मुलांना जर कुठलेही अडीअडचण येत असतील तर सर्व आई-वडील संकट दूर करण्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करत असतात, विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करत असतात. गणपती बाप्पा जशी संकट दूर करणारी देवता आहे तशीच विद्येची सुद्धा देवता आहे. त्यामुळे आपण ह्या गणपती बाप्पांची मोठ्या उत्साहाने आणि आदराने पूजा करत असतो. संकष्टी म्हणजे हा स हा प्रत्येक महिन्याचा एक येणारा उपवास व्रत आहे जो प्रत्येक घरांमध्ये जवळजवळ केला जातो. तर ह्या गणपती बाप्पांची आपल्याला या वर्षाची अशी कुठली सेवा करायची आहे ज्या सेवेने गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या मुलांना, आपल्याला, आपल्या पूर्ण घराला सुख समृद्धी आणि आरोग्य आणि बुद्धी प्रदान करतील, त्यासाठी हा एक उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आले. आणि ज्यांना कोणाला हा उपाय करायचा असेल, ही सेवा करायची असेल त्यांना तुम्ही हा व्हिडिओ जाऊन व्हॉट्सअपवर शेअर करू शकता. काय करायचं आहे सांगताय का? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला शक्यतो लवकरात लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपण एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलो तरीही चालेल. आणि जर का तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात जावंच लागेल. उपाय नसेल करायचा, नुसती पूजा करायची असेल तर ती पूजा आपल्या घरातच केली तरीही चालेल. गणपती बाप्पांची सर्वात पहिले आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, आंघोळ घालून घ्यायची, अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तामणातच मूर्ती ठेवून अकरा वेळेला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता अकरा वेळेला अथर्वशीर्षमचं पठण करत असताना जर का तुमची मुलं तुमच्या सोबत असतील तर मुलांच्या हातात एक दुर्वाची जुडी द्यायची आणि त्यानंतर मुलांना जर अथर्वशीर्षम म्हणता येत असेल तर त्यांच्याकडून पठण करून घ्यायचं, नाहीतर तुम्ही स्वतः केला तरीही चालेल आणि तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही तो यूट्यूबला लावून पठण केला तरीही चालेल. अथर्वशीर्षम बघा, मला वाटतं आपल्या भारतात बऱ्याचशा गोष्टी शक्यतो केल्या जात नाही, कोणी लोक ब बहुतेक विश्वाससुद्धा ठेवत नाही, परंतु ह्याच गोष्टी सर्व अमेरिकेत पाहिल्या जातात. अमेरिकेत आपले बरेचशा जे मंत्र आहेत, जे आपले स्तोत्र आहेत त्याच्यावर अभ्यास केला जातो. तर बघा, आपण भारतात राहतो, आपला अहोभाग्य आहे, त्यामुळे ह्या सर्व स्तोत्र मंत्रावर आपलं नक्कीच लक्ष असायला हवं. आपल्या मुलांना आपली संस्कृती दाखवायला हवी, शिकवायला हवी. तर आता पुढे वळूया. तर ती जी दुर्वांची जुडी आहे ती आपल्या मुलांच्या हातात द्यायची. त्यानंतर अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं, मूर्ती त्यानंतर पुसून घ्यायची. पुसल्याच्या नंतर गणपती बाप्पांना आपल्या जागेवर बसवायचं, विराजित करवायचं आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवून ती जी दुर्वांची जुडी होती ती आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ स्थापित करायची आहे, अर्पण करायची आहे. त्यानंतर एखादं लाल फूल असेल जास्वंदीचं ते ते सुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर गोडाचा नैवेद्य म्हणजे काय, तर गणपती बाप्पांसाठी जर का तुम्ही बुंदीचे किंवा मोदक लाडू बनवलेले असतील तर तो नैवेद्य सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. नसेलच काही बनवलं तर साखर दाखवली तरीही चालेल. शेवट श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने हे अथर्वशीर्षम म्हणून घ्यायचं. आता एक अजून तुम्हाला मी उपाय सांगते बघा. जर ज्यांना एखाद्या दिवशी बघा बऱ्याच लोकांना रोजच्या रोज गणपती बाप्पांची पूजा करायला जमते, नाही जमत, परंतु एक जो मंत्र देते तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर रोजच्या रोज म्हणायचा आहे, अगदी वर्षभर म्हणायचा आहे. खूप प्रभावी मंत्र आहे. ह्या आधीसुद्धा मी व्हिडिओत सांगितलेला होता तो मंत्र, व्यवस्थितपणे लिहून घ्या किंवा व्यवस्थित ऐकून घ्या. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, अशा पद्धतीचा हा मंत्र आहे. रोजच्या रोज एकवीस वेळेला आणि एकशे आठ वेळेला रोजच्या रोज म्हणायचं आहे. तर बघा ह्याच्याने खूप साऱ्या परिणाम होईल, आपल्या वाटेत येणारे सर्व संकट नक्कीच गणपती बाप्पा दूर करतील. ह्या मंत्राची सेवा तुम्हाला रोजच्या रोज करायची आहे, एकशे वीस दिवस तरी करायची आहे. आणि पहिली सेवा ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचं आहे. मंदिरात तुम्हाला डाळिंब, दुर्वा, लाल जास्वंद, अक्षदा, धूपदीप घेऊन जायचं. त्याचबरोबर चार खायची पानं, दोन सुपाऱ्या आणि दुर्वा आणि फुलं आणि सोबतीला एखादं लाडा लाडूचं नैवेद्य हे सगळंच आपल्याला घेऊन जायचं आहे. तिथे बसून तुम्हाला हे या मंत्राचे पठण करायचं आहे एकशे आठ वेळेला. त्यानंतर रोजच्या रोज ह्या मंत्राचं पठण आपल्या घरात केलं तरीही चालेल. तुमची कितीही मोठी इच्छा असू द्या, दुःख असू द्या, हे गणपती बाप्पा सर्व संकट दुःख नक्कीच दूर करतील. गणपती बाप्पा आपल्या मुलांचं सुद्धा नक्कीच रक्षण करतील. आपल्या मुलांसाठी अभ्यासासाठी सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकता, लहान मोठ्या कुणीही सेवा करू शकतात. तर आजच्या गणपती बाप्पांच्या चरणी ही छोटीशी व्हिडिओ अर्पण करून आजचा मी व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना.